वैदिक धर्मसूत्रे आणि बहुजनांची गुलामगिरी. लेखक डॉक्टर आ ह साळुंखे.
वैदिक धर्मसूत्रे आणि बहुजनांची गुलामगिरी हे माझे पुस्तक पहिल्यांदा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली प्रसिद्ध झाले. कोल्हापूरचे माझे स्नेही अर्जुन देसाई यांनी त्यांच्या एक्सप्रेस पब्लिशिंग हाऊसतर्फे ते प्रकाशित केले. वाचकांनी त्याचे चांगले स्वागत केले आणि त्याची अनेक पुनर्मुद्रणे प्रकाशित झाले. नुकताच त्याचा हिंदी अनुवादही प्रकाशित झाला आहे. माणिक बर्गे, हरेश दळवी, अर्जुन धसके, सुमेध स्थूल, गोविंद धसके आणि तानाजी चव्हाण या तरुणांनी या पुस्तकाचे समाज प्रबोधनाच्या दृष्टीने असलेले मोल ओळखले आणि त्याचे वाचन करून ते ऑडिओ बुकच्या स्वरूपात प्रकाशित करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाबद्दल मी या सर्वांचा आभारी आहे. धर्मसूत्रे हे वैदिक ब्राह्मणांचे अत्यंत महत्त्वाचे ग्रंथ होत. ते वैदिकांनी भ्रष्ट केलेल्या पुराणांसारखे चिल्लर व थिल्लर ग्रंथ नव्हेत. एकीकडून त्यांच्यामध्ये ब्राह्मण नावाच्या ग्रंथांचे सार आले आहे, तर दुसरीकडून मनुस्मृतीसारख्या स्मृतिग्रंथांमध्ये त्यांचा अर्क उतरला आहे. हे ग्रंथ म्हणजे एकीकडून ब्राह्मण ग्रंथांची विषसंतती आहे, तर दुसरीकडून ते मनुस्मृतीसारख्या ग्रंथांचे कुटील आईबाप आहेत. वैदिकांचे आचार विचार, रूढी, प्रथा, कायदे यांचे ज्ञान होण्याच्या दृष्टीने या ग्रंथांचे स्थान फार वरचे आहे. वैदिकांचा अहंकार, त्यांचा श्रेष्ठत्वाचा गंड, त्यांची अमानुष क्रूरता, त्यांच्या मनाचा हलकेपणा, त्यांची असंस्कृत वृत्ती इत्यादी दुर्गुणांचे दर्शन या ग्रंथांमधून अगदी लख्खपणे घडते. ज्यांना भारताचा खराखुरा समाजशास्त्रीय इतिहास जाणून घ्यायचा असेल त्यांनी हे ग्रंथ जरूर नजरेखालून घातले पाहिजेत.
या ग्रंथांनी बहुजनांमधील बहुसंख्य लोकांचे मानसिक व बौद्धिक खच्चीकरण केले. त्यांना आर पार गुलाम बनवले. त्यांची संवेदना बोथट व बधीर करून टाकली. त्यांची स्वतंत्रपणे विचार करण्याची क्षमता नष्ट केली. त्यांच्या शेकडो पिढ्यांच्या प्रतिभेचा मोहर झडेल, गळून पडेल अशी व्यवस्था केली. या धर्मग्रंथातील नियमांच्या विषारी विळख्यात बहुजनातील असंख्य व्यक्तींचे प्राण गुदमरले, त्यांचे सत्व हरपले, त्यांची ससेहोलपट झाली, त्यांना लाचारीचे जिणे जगावे लागले आणि तरीही त्यांनी या ग्रंथांना पवित्र व पूज्य मानले. आज हे नियम वाचले की रक्तामध्ये लाव्हारस उसळू लागतो, संतापाचा आग डोंब उफाळून येतो, तळपायाची आग मस्तकाला जाते. अशाही स्थितीत विवेक व संतुलन गमावता कामा नये वा सुडाची भावना प्रज्वलित करता कामा नये, हे अगदी खरे आहे. तथापि हा संयम बाळगताना निदान या ग्रंथांबरोबर आपली नाळ असल्याचा जो भ्रम बहुजनांच्या डोक्यात भरण्यात आला आहे तो तरी छाटून टाकला पाहिजे. या ग्रंथांच्या आणि त्यांनी सांगितलेल्या धर्माच्या कचाट्यातून सुटून मोकळेपणाने श्वास घेतला पाहिजे. त्याबरोबरच माणसाला माणूस म्हणून उभ्या करणाऱ्या, त्याची प्रतिभा फुलवणाऱ्या एका हृदय, निकोप, अन्यायरहित आणि समताधिष्ठित समाजाची निर्मिती करणाऱ्या नव्या व्यवस्थेला जन्म दिला पाहिजे. धर्मसूत्रांसारख्या ग्रंथांच्या गुलामगिरीतून सुटका करून घेऊन स्वतःच्या विवेकाच्या आधारे जीवनाची सूत्रे रचली पाहिजेत. समाजधारणेची नवी गीते लिहिली पाहिजेत. हे सर्व घडावे हाच प्रस्तुत पुस्तकाच्या लेखनामागचा उद्देश आहे.